नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे.
सोन्याच्या भावात तब्बल 2400 रुपयांची वाढ. नवा रेट पाहून सामान्यांना फुटला घाम. किती पैसे द्यावे लागणार? चला तर बघूया. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोन्या आणि चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत आहे. असे असताना आज सोन्याच्या भावात तब्बल 2400 रुपयांची वाढ दिसून आली. त्यामुळे सगळेच थक्क झाले आहेत. कारण मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोन्या आणि चांदीची किंमत सातत्यानं वाढत आहे. सध्या सणासुदीच्या काळात या दोन्ही मौल्यवान धातूची किंमत वाढण्याची शक्यता विचारली जात आहे. पण असे असतानाच आता सोन्याचा वाढलेला भाव पाहून सामान्यांना घाम फुटल्याची वेळ आली आहे. शनिवारी म्हणजे 10 जानेवारी रोजी सोन्याचा भाव चांगलाच वाढला होता. पण त्यामुळे आता मकर संक्रांतीच्या अगोदर सोने 1.5 लाखाच्या जवळ पोहोचतंय की काय असा विचार निर्माण होत आहे. सोन्यासोबतच चांदीचाही भावही चांगलाच वाढला असून सध्या सोन्या आणि चांदीच्या भावात तब्बल मोठी वाढ दिसून आली. मित्रांनो, 2400 रुपयांची वाढ झाली असून 1 ग्रॅमचा हिशोब करायचा झाल्यास सोन्याचा भाव 2460 रुपयांनी वाढला. लवकर सोने आणि चांदी क्रमांक 25,000 ते 14,000 रुपयांच्या वरून म्हणजेच 2,32,000 ते 2,55,000 रुपयाच्या घरात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. 24 कॅरेट आणि 22 कॅरेट सोन्याचा भाव किती? शनिवारी 24 कॅरेट सोन्याचा भाव 1150 रुपयांनी वाढून 1,40,460 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा 100 ग्रॅमचा भाव 11,500 रुपयांनी वाढून 14,04,600 रुपयापर्यंत पोहोचला आहे. 24 कॅरेट सोने 1446 रुपये प्रति ग्रॅम झाले आहे. त्याचप्रमाणे 22 कॅरेट सोन्याचा भाव 1,28,750 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. 100 ग्रॅम सोन्याचा भाव 12,87,500 रुपये इतका झाला. तर 22 कॅरेट असलेला 10 ग्रॅम आणि 100 ग्रॅम सोन्याच्या भावात क्रमशः 1050 रुपये म्हणजे 10,500 रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे चांदीचा भाव किती? 10 जानेवारी रोजी 1 किलो चांदीची किंमत तब्बल 2.60 लाख रुपये नोंदवण्यात आली. चांदीच्या भावात 11,000 रुपयांची वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सध्याची युद्धजन्य स्थिती आणि जागतिक बाजारातील अस्थिरता लक्षात घेता लोक सुरक्षित गुंतवणूक करण्यास प्राधान्य देत आहेत. त्यामुळे सध्या सोन्याचा भाव वाढताना दिसतोय. दरम्यान आता भविष्यातही सोन्याचा भाव वाढण्याची